नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनाच्या थेट संवादमध्ये. आत्ता मी खारघरमध्ये आहे आणि सर्वांना माहिती आहे खारघर परिसरामध्ये मुंबई अश्वमेध य महायज्ञ अशा प्रकारचा एक धार्मिक स्वरूपाचा यज्ञ सुरू आहे. एकवीस ते चोवीस फेब्रुवारीच्या दरम्यान हा यज्ञ सुरू आहे आणि मी बघत आहे, म्हणजे आम्ही सर्व पत्रकार बघत आहोत की या यज्ञाला एका विशिष्ट राजकीय पक्षाचे नेते मंडळी खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हिजिट करत आहेत. मात्र तो एक राजकीय भाग जरी झाला तरी पण ही जे धार्मिक महायज्ञ जो सुरू आहे, सदर अश्वमेध महायज्ञ जो आहे त्या करण्याची पद्धत आहे त्या पद्धतीवर आक्षेप घेण्यात आलेला आहे. आपल्यासोबत जयंती जयंत कुलकर्णी साहेब आहेत, गुरुजी आहेत. तर कुलकर्णी साहेब, तुमचं प्रथमतः तर खूप खूप स्वागत. आपण आम्हाला वेळ दिला. प्रथमतः तर एक्झॅक्टली प्रथमतः तर मी सांगेल प्रेक्षकांना तुम्ही तुमच्याविषयी थोडीशी माहिती द्यावी, याच्यानंतर माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यावं की एक्झॅक्टली तुमचा आक्षेप ह्या अश्वमेध महायज्ञाच्या बाबतीत काय आहे?
कसं आहे, साधारणपणे ऑक्टोबर महिन्यामध्ये मला असं समजलं होतं की हा अश्वमेध महायज्ञ गायत्री परिवार करतोय. त्यावेळेला मी काही माझ्या जवळच्या लोकांना विचारलं की ते कोण करत आहे, कशा पद्धतीनं होत आहे आणि याची सुसूत्रता कोण ठेवणार आहे, नेमका कशा पद्धतीने हा यज्ञ संपन्न होतोय आणि याचे या यज्ञ करण्याच्या मागची पार्श्वभूमिका काय हे आम्हाला कळेल का? कारण आम्ही आमच्या वाडवडिलांकडनं, थोरामोठ्यांकडनं हे ऐकलेलं आहे की अश्वमेध यज्ञ, राजसूय यज्ञ आता कलियुगामध्ये जवळपास कोणी करत नाहीत, कारण ते करण्याची जी प्रोसेस आहे ती फार कमी अग्रगण्य विद्वान मंडळींना माहिती होती. त्यामुळं तो यज्ञ करताना त्या त्या प्रकारची सुसूत्रता बाळगली जाणार आहे का? मला सदरच्या व्यक्तीने एका व्यक्तीचा नंबर दिला, ते आता मी तुमच्या समोर सांगू इच्छित नाही. त्या व्यक्तींना मी फोन केला <clears throat> आणि विचारलं की हा आम्ही या खारघरमध्ये राहतो, तर आम्हाला आवडेल की तुमच्या या यज्ञामध्ये सम्मिलित होऊन तुम्हाला तन मन धनानं जेवढी करता येईल तेवढी मदत आम्ही तुम्हाला या यज्ञामध्ये करू. त्या व्यक्तीने सांगितलं की हा गायत्री परिवारच पूर्ण स्पॉन्सर करते आहे, त्यामुळे इथे तुम्ही आला तुमचं स्वागतच आहे, परंतु हा यज्ञ कोणत्या पद्धतीनं करायचा आहे, काय आहे याची पूर्ण माहिती आम्हाला नसून हरिद्वारचे कोणी पंडित आहेत, श्रीमान पंड्याजी, हे करणार आहेत. त्यावर मी त्यांना पुन्हा विचारलं की त्या पंड्याजींचा काही नंबर मिळेल का? पण आमचा आक्षेप एकाच गोष्टीवर आहे, अश्वमेध यज्ञ गायत्री यज्ञाला आमचा कोणताही आक्षेप नाही. हा गायत्री परिवार गेल्या अनेक वर्षांपासून सगळ्याच ठिकाणी संपूर्ण भारतामध्ये ज्या ज्या ठिकाणी गायत्री परिवार यज्ञयागादी कर्म करतं त्या ठिकाणी मोठ्या मोठ्यानं गायत्री मंत्र लाऊडस्पीकरवरती किंवा डीजेवरती वाजून गाजून भर रस्त्यामध्ये गायत्री मंत्राची जी अवहेलना सुरू आहे त्याच्यावरती मात्र आमचा आक्षेप निश्चित आहे. आणि त्याचकरता त्या पंड्याजींशी मला संवाद साधायचा होता, पण काही केलं त्यांचा नंबर मला मिळाला नाही, त्यामुळे मग पुढे काही बोलणंच झालं नाही. आणि आज आपण पाहतोय की खारघरमध्ये एकवीस ते चोवीस हा अश्वमेध यज्ञ, मी तर म्हणेन दादांत खोटं आहे की असा अश्वमेध यज्ञ या मिनिटाला तरी कोणी करू शकत नाही. करणारे अनेक आहेत, पण त्याची यमनियमावली जी आहे त्याचं पालन करणारे खूप कमी लोक आहेत.
सर्वात अजून एक महत्वाचा गोष्ट की अश्वमेध यो जो यज्ञ आहे, महायज्ञ जो सुरू आहे आता मुंबई सागून खारघरमध्ये करत आहे, तर अश्वमेध यज्ञ करण्या पाठीमागचं हेतू उद्दिष्ट एक्झॅक्टली काय असतं?
बघा, मी पुन्हा सांगतो की अश्वमेध यज्ञ जो आहे हा कलियुगामध्ये किंवा राजसूय यज्ञ जे यज्ञ आहेत, मोठे मोठे यज्ञ, काही इष्ट आहेत, काही श्रौत स्मार्त यज्ञ आहेत, हे यज्ञ सगळेच यज्ञ करावेत असा या कलियुगामध्ये आता खरं तर अधिकारच नाही असं म्हणायला हरकत नाही. सतराव्या शतकामध्ये शेवटचा अश्वमेध यज्ञ झाला होता, त्यानंतर कोणीही अश्वमेध यज्ञ केलेला नाहीये. आणि अश्वमेध यज्ञ करण्याच्या मागचे अनेक उद्दिष्ट असतात. एक चक्रवर्ती सम्राट जो अनभिषिक्त सम्राट बनू पाहतो, अशा सम्राटांनी तो यज्ञ करावा असं सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये एक श्वेत अश्व घेऊन त्याच्यावरती त्याच्या मस्तकावरती राजपत्र लिहून, म्हणजे आता मी या संपूर्ण भारताचा राजा आहे, सार्वभौम राजा आहे, अनभिषिक्त सम्राट मीच आहे, आता मला कोण अडू पाहतंय हे पाहतो, अशा प्रकारचं एक राजपट लिहून त्या राजपटा त्या राजपट त्या अश्वाच्या मस्तकावर लावून त्या अश्वाला सजवून त्या अश्वासोबत कमीत कमी चारशे पाचशे सैन्यदळ पाठवून मग त्याने पूर्ण भारत भ्रमण करावं आणि शेवटी त्या अश्वाचा बली द्यावा असंही म्हटलेलं आहे. पण आता बलीची परंपरा तर उरलेली नाही, परंतु अश्वमेध यज्ञ ज्या व्यक्तीला करायचा आहे त्या व्यक्तीनं अशा विविध प्रकाराचे सगळे काय म्हणता येईल त्याला सोपस्कार करून मगच पुढे ते अश्वमेध यज्ञ करावा असं म्हटलेलं आहे.
विधी संस्कार करून. पुढचा माझा प्रश्न असा राहील कुलकर्णीजी की जर अश्वमेध यज्ञ महायज्ञ जर कलियुगामध्ये करण्यासाठीचे म्हणजे बंदिस्त केलेलं आहे, बाधित केलेलं आहे, तर मग अशा वेळेला हा महायज्ञ होतोय. आता सांगितलं जातं की जनतेच्या सुख समृद्धीसाठी करण्यात येतोय, कोण म्हणते प्रदूषण कमी करण्यासाठी करण्यात येत आहे, आणि आम्ही त्या ठिकाणी लांबूनच पाहिलं, कारण की तुम्ही जेव्हा तुमचे संवाद साधला आम्ही तर अश्वमेध योजना, अश्वमेध महायज्ञ कलियुगात करायचा नसतो त्यावेळी आम्ही त्या ठिकाणी जाण्याचे टाळलं. परंतु आम्ही ज्या बाहेरून जेव्हा ती बस बघितलं तर त्या ठिकाणी विविध असे तंबू ठेवण्यात आले होते आणि यज्ञ माझ्या मते त्याच्या आतमधल्या बाजूला असावा असं असेल तर एकूणच तुम्ही जी व्यवस्था आपण डोळ्याखालून घातली असेल तर ते व्यवस्थेविषयी तुमचं काय म्हणणं आहे, ते योग्य अयोग्य काय बोला?
मुळात असं आहे की मी एकदाच त्या ठिकाणी जाऊन आलो आणि जाऊन आलो मी पाहिलं की तिथे कुठलाही यज्ञमंडप नाही. तो जो यज्ञमंडप त्यांनी निर्माण केलेला आहे हा कॉर्पोरेट यज्ञमंडप आहे. म्हणजे फक्त छोटे छोटे हवनकुंड आपल्याला तिथे पाहायला मिळतील, जे अगदी सगळं रंगसंगती करून तिथे बनवलेले आहेत. परंतु जो सशास्त्र सविधी यज्ञमंडप असतो तो यज्ञमंडप तिथे कुठेही तुम्हाला कोणालाही पाहायला मिळणार नाही. त्यांनी एक हजार आठ कुंडीय हा यज्ञ आम्ही करतो असं म्हटलेलं आहे. आता त्याचे मुख्य यजमान कोण आहेत, त्या यज्ञकुंडावर कोण बसणार आहेत, त्या यज्ञकुंडाचे यज्ञाचार्य कोण आहे, त्याचा ब्रह्मा कोण आहे, कशा पद्धतीनं तो यज्ञ पार पडणार, यांची कोणतीही पार्श्वभूमिका सर्वसामान्य माणसाला नसते. आणि म्हणूनच मला या असे जे कोणी मोठ्या मोठ्या संस्था जे मला काही माहिती नाही, म्हणजे हे धन अर्जित करण्याकरता आहे की काही पॉलिटिकल काही त्याच्यामध्ये मुद्दा आहे का आपल्याला माहिती नाही, परंतु आपल्याला एक कळतं की पुरोहित म्हणजे समाजाचं किंवा जनतेचं पुरोहित करणारा तो पुरोहित, मग त्या पुरोहितालाच बगल देऊन तुम्ही अशा प्रकारचे यज्ञ करता. मुद्दा असा आहे की आम्ही कोण आम्ही करतोय, महाराष्ट्रातले ब्राह्मण करतायत, कोण करतंय ते नाही, परंतु तो यज्ञ करत असताना त्याचे काहीतरी नियम नियम आहेत, ते पालन तुम्ही त्याचं पालन आपण केलंच पाहिजे. आणि ते जर का केलं नाही तर त्या नगरावरती कोणत्याही प्रकारचं संकट येऊ शकतं.
मी त्याच्यासाठी पुढे प्रश्न विचारणार होतो ह्याच बाबतीत की ह्याचे दुष्परिणाम काय
बघा असं आहे, आता आपल्याला माहिती आहे की परमेश्वराची सेवा करून कधी काही नुकसान तर कोणाचं झालेलं नाहीये, परंतु परमेश्वर हा देणार आहे, मग तो चांगलाही देतो आणि वाईटही देतो. आपण बघतो की आपल्या सामान्य माणसाच्या जीवनामध्ये सुख आणि दुःख हे दोन्ही प्रकारे येत असतात. सर्व प्रकारे म्हणजे आपण असं पाहतो की सुख सर्व सुखी आपण आहोत त्यावेळेला तुम्हाला देवातीची आठवण फार कमी वेळेला येते, पण दुःख झालं की जास्त आठवण येते. आणि हे अशा प्रकारे कॉर्पोरेट इव्हेंट, मी याला इव्हेंटच म्हणेन, मी याला अजिबात यज्ञ असं नाव देणार नाही. हे कॉर्पोरेट इव्हेंट करणारी जी माणसं आहेत या सर्वसामान्य माणसांना पकडतात, त्यांच्याकडनं काही धन अर्जित होईल हे घेतात आणि अशा प्रकारचं थोतांड, मी याला यज्ञ म्हणणारच नाही, हे सर्वसामान्य माणसाला फसवण्याचंच काम गायत्री परिवार आणि अजून कोणी असतील हे सगळं करतात असा माझा त्यांच्यावरती आरोप आहे.
तर पुढचा असा माझा प्रश्न, शेवटचा प्रश्न गुरुजी, की जनता त्याच्यावर अनभिज्ञ असते, पुरोहितांचं समाजातील आपल्या सगळ्या विद्वानांचं हे कर्तव्य, जबाबदारी नाही का की ह्याबाबत सामान्य जनतेला जे ह्यापासून सर्व लांब आहेत, मग कोणीतरी येतो, जसं आपण सांगितलं कॉर्पोरेट्स मधील येतो आणि तो मग सांगतो हे करा आणि मग सर्वजण पाठीमागे लागतात, कारण की सर्वांना वाटतं की मी देवाची सेवा करायला पाहिजे आणि आमच्याकडे कोणतरी येतं, हे सर्व संधी घेऊन संधी म्हणून ते बघतात आणि ते लोक त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेतात. मग ह्या सर्वांना जागृत जनजागृती ह्याबाबत करण्यासाठी आपलं काय आव्हान असेल, काय अपील असेल जनतेला?
मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की सर्वसामान्य जनतेने इथून पुढे कधीही असे यज्ञयागादी कर्म होत असतील त्यांना अवश्य तनमनधनानं मदत करावी. पण ते यज्ञयाग करताना तो ते परिवार काय आहे, ती यज्ञसंस्था काय आहे, ते कोण गुरुजी कोण ब्राह्मण येणार आहेत याच्याकडे जातीनं लक्ष दिलं पाहिजे. दुसरी गोष्ट, मराठी किंवा अमराठी बांधव कोण करते याला विशेष महत्व नाहीये, कारण सब ही सगळी भूमी ईश्वराची आहे, सब भूमी गोपाल की आपण जसं म्हणतो त्याप्रमाणे. परंतु यज्ञ एक मोठी संस्था आहे. यज्ञ करताना त्या यज्ञाचे कोणते दुष्परिणाम आपल्या शरीरावर, आपल्या नगरावरती, आपल्या परिवारावरती होणार नाहीत याची प्रत्येक सर्वसामान्य माणसाने जबाबदारी घेतलीच पाहिजे. असं आपण म्हणू शकणार नाही. आज आपण बाजारातनं चप्पल विकत आणतो तरी सुद्धा आपण पाहतो ती कोणत्या कंपनीची आहे, तो कोण विकतो आहे, त्याला काही लेबल आहे का. मग तुमच्याकडे यज्ञ करणारे पुरोहित, ब्राह्मण किंवा हे जे कोणी मोठे मोठे कॉर्पोरेट इव्हेंट, मी असं पुन्हा पुन्हा म्हणेन, हे जे करणारे माणसं ते काय कशा पद्धतीनं करतायत, नाही नाही हमारा तो श्रद्धा भाव भक्तिभाव आहे असं अंधश्रद्धावादी येऊन जमणार नाही. आणि मग आपण त्याला म्हणायचं की तुम्ही अंधश्रद्धावादी आहात, यज्ञ आगारी कर्म करता, पूजापाठ करता म्हणजे तुम्ही अंधश्रद्धा, तुम्ही ईश्वराला मानत नाहीत. तुम्ही स्वतः स्वतःचं आत्मबळ, स्वतःची बुद्धी, स्वतःचा देह, स्वतःचा परिवार याचा चांगल्या पद्धतीने विचार करून आपल्याला काय आवश्यक आहे ते ठरवून अशा यज्ञाकारी कर्म करावेत, असं माझं जनतेला सगळ्यांना तुमच्या माध्यमातून सांगणं.
धन्यवाद गुरुजी. तर अशा प्रकारे जयंत कुलकर्णी यांनी जो मुंबई अश्वमेध महायज्ञ जो एकवीस आणि चोवीस फेब्रुवारीच्या दरम्यान खारघरमध्ये सुरू आहे, तर त्याबाबत त्याच्या ते राबवण्याच्या किंवा तो सदर महायज्ञ करण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्यावर आक्षेप घेतलेला आहे, जी व्यवस्था आहे त्याच्यावर आक्षेप घेतलेला आहे आणि त्यांनी सरळ आरोप लावलेला आहे की सदर महायज्ञ हा यज्ञ नसून, यज्ञार्थ नसून तो एक कॉर्पोरेट इव्हेंट आहे, तो एक पॉलिटिकल, प्रत्यक्षरित्या पॉलिटिकल इव्हेंट आहे. तर माझी एकच विनंती आहे, जो हे महायज्ञ अशा प्रकारचे करतात किंवा इथून पुढे जर करणारे असतील तर त्यांनी किमान जे त्या सदर क्षेत्रातले विद्वान आहेत त्यांच्याशी एकदा सल्ला मसलत करावं. त्याचप्रकारे जयंत कुलकर्णी आहे जे खारघरमध्येच राहतात, त्यांच्याशी म्हणजे वाटत असेल तर अवेलेबिलिटी घेऊन वेळ घेऊन त्यांच्याशी सल्ला मसलत करावं आणि इथून पुढे आपल्या हिंदू धर्माबाबत कोणताही इतर धर्मीय अपउच्चार करणार नाही की अशा प्रकारचे महायज्ञ करून तुम्ही कॉर्पोरेट इव्हेंट करत आहात, अशा प्रकारचा आरोप कोण करणार नाही. याबाबत थोडी आपली जबाबदारी आहे आणि थोडी त्याच्याबाबतच्या सुरक्षितता घेणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून येणाऱ्या पिढीला, येणाऱ्या भविष्यामध्ये आपल्या हिंदू धर्माबाबत कोणी आक्षेपार्ह विधान, आक्षेपार्ह विचार मांडण्याची कोणाची हिंमत होणार नाही, याची एक विशेष काळजी घेणं सुद्धा गरजेचं आहे. या सर्व म्हणजे ही जी थेट संवाद जो आत्ताचा आम्ही केला, ह्या करण्यापाठीमागचा हा एकमेव प्रामाणिक धार्मिक सांस्कृतिक जपण्याचा आपल्या हिंदू धर्माचा एक प्रामाणिक उद्दिष्ट होतं आमचं, हेच मी सांगू इच्छितो. धन्यवाद.